नमस्कार मैत्रिणींनो, Manisha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे गवारच्या शेंगांची भाजी करीत आहोत. तर गवारच्या शेंगा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यात. पहिल्यांदा ते निसून घेतल्यात, नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यात आणि इथे ठेवल्यात. आता इथे बघा, आपण नऊ दहा मिरच्या घेतल्यात. आम्हाला थोडं तिखट लागतं म्हणून आम्ही जास्त घेतल्यात. तुम्हाला जर कमी तिखट लागत असेल तर तुम्ही कमी घ्या. आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्यात एवढ्या. आता हे आपण वाटून घेणार आहोत. इथे शेंगदाणे पण घेतलेले आहेत. हे सर्व एकत्र करायचंय आणि ते मिक्सरला वाटून घ्यायचंय. आता आपण गॅस पेटवणार आहोत. इथे मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे वाटण घालून घेऊ. आता हे आपण तेलामध्ये मिक्स करूयात. हे चांगलं परतून घ्यायचंय तेलामध्ये लसूण, मिरची आणि शेंगदाणे. हे कच्चं नाही राहिलं पाहिजे, नाहीतर आपली भाजी उगरट लागते. शेंगदाणे आधी मी भाजून घेतलेले आहे. आता हे व्यवस्थित परतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचा हळदी पावडर, आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचंय.
आता व्यवस्थित हलवून घेऊ. आता ह्याच्यामध्ये आपण घेतलेल्या गवारीच्या शेंगा टाकणार. आता हे मिक्स करून घ्यायचंय. खूप छान होतं त्या गवारीच्या शेंगा. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. इथे मी एक चमचा मीठ घेतलेला आहे, वरती चिमूटभर. सैंधव मीठ टाकलेलं आहे मी. सैंधव मीठ कमी खारट असतं आणि आपल्या शरीराला चांगलं पण असतं. आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालूया थोडं. शिजायला थोडंसं पाणी लागतं. फक्त तेलात पण फ्राय करू शकता, पण इथं थोडंसं ओलंच लागतं, छान होतात मग. आता याला आपण पाणी तुमच्या अंदाजे घाला. आपल्याला रस्सा भाजी नाही करायची, सुकी करायची, थोडीशी ओली राहिली पाहिजे म्हणून आपण थोडंसं पाणी घातलंय. जास्त खूप जास्त नाही घालायचंय. आता आपण दहा मिनिटं ह्यांच्यावर झाकण ठेवूया, बारीक गॅसवर झाकण ठेवूया दहा मिनिटं. हे पहा, आता पाण्याला उकळी आलेली आहे, मस्त असा कलर दिसतोय. आता याला दहा मिनिटं आपण मंद आचेवरती ठेवणार आहोत. हे पहा मैत्रिणींनो, आपली गवारीची भाजी मस्त अशी झालेली आहे, शिजलेली आहे. आपण बघूयात शिजली का नाही. बघा छान शिजली, मस्त सुगंध येतोय. तुम्ही जर माझी रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे मी नवीन नवीन व्हिडिओज अपलोड केल्यावर तुम्हाला येतील. धन्यवाद.